G M News Marathi, प्रश्न जनतेचा, आवाज बातमीचा.
चला पाहूया बातमी कुस्तीच्या मैदानातून. घाटनांद्रे तालुका कवठेमहांकाळ येथील श्री यल्लामादेवीच्या यात्रेनिमित्त भव्य खुल्या कुस्ती मैदानाचे आयोजन करण्यात आले. या थरारक कुस्ती स्पर्धेमध्ये पैलवान अण्णा यमगर पेनापूर यांनी आपल्या प्रचंड ताकदीने आणि कुशलतेने पैलवान लखन राजमाने गाराकोले याला अवघ्या पाचव्या मिनिटात धाक डावावर चितपट केले. यामुळे उपस्थित कुस्तीप्रेमींनी टाळ्यांचा कडकडाट करत त्यांच्या कौशल्याला दाद दिली. पैलवान यमगर यांनी रोख एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस पटकावून या स्पर्धेतील सर्वोत्तम कामगिरी बजावली. दुसरीकडे पैलवान प्रतीक गौंड शेटफळे विरुद्ध पैलवान सचिन माने कुंडल आणि पैलवान लक्ष्मण करांडे जुनोनी विरुद्ध पैलवान सौरभ तांबोळी आटपाडी या अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकाच्या कुस्त्या अतिशय रटाळ खेळामुळे बरोबरीत सुटल्या. त्यामुळे प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली. तथापि याशिवाय इतर सर्व कुस्त्या अत्यंत चुरशीच्या झाल्या, ज्यामुळे कुस्ती शौकीनांच्या डोळ्याचे पाणी फिरले. कुस्ती मैदानाला रंगत आणण्याचे मोठे श्रेय निवेदक पैलवान कृष्णा शेंडगे आणि जगन्नाथ शिंदे यांना जाते. त्यांच्या भारदस्त आणि उत्साहवर्धक निवेदनामुळे प्रेक्षकांसाठी हा अनुभव संस्मरणीय ठरला. मैदानावर पंच म्हणून हनुमान निकम, सुनील मोहिते, राजेंद्र शिंदे, पंडित मदने आणि रमेश कांबळे यांनी आपल्या अचूक निर्णयाने कुस्तीचे योग्य न्यायनिवाडा केला. यावेळी सरपंच अमर शिंदे, उपसरपंच सुनील कांबळे, सोसायटीचे अध्यक्ष व यात्रा कमिटीचे अध्यक्ष प्रल्हाद शिंदे, उपाध्यक्ष कुलदीप शिंदे, माजी उपसरपंच संजय शिंदे, दिलीप पवार, प्रवीण उर्फ छोटा गांधी, नवनाथ चव्हाण, रामभाऊ रास्ते यांच्यासह अनेक मान्यवर आणि हजारो कुस्तीप्रेमी उपस्थित होते. आणि शेवटी यात्रा कमिटीच्या वतीने सर्व विजेता पैलवानांना रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. या रोमांचक कुस्ती स्पर्धेमुळे घाटनांद्रा येथील यात्रा अधिक रंगतदार आणि अविस्मरणीय ठरली.
G M News Marathi चॅनलसाठी मुख्य संपादक एच बी तांबोळी. अशाच आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी G M News Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत नक्की शेअर करा.